IAS झाल्याच्यानंतर हे सर्वात सर्वोच्च पद भारत सरकारमध्ये असतं, तर ते असतं कॅबिनेट सचिव, कॅबिनेट सेक्रेटरी. कॅबिनेट सचिव, ISO, मंत्रिमंडळ सचिव हे भारत सरकारचे सर्वोच्च कार्यकारी अधिकारी आणि सर्वात वरिष्ठ नागरी सेवक आहेत. कॅबिनेट सचिव हे नागरी सेवा मंडळ, कॅबिनेट सचिवालय, भारतीय प्रशासकीय सेवा IAS आणि भारतातील सर्व नागरी सेवांचे पदसिद्ध प्रमुख असतात. म्हणजे तुम्ही कोणत्याही PCSमधून असाल किंवा UPSCतून असाल, त्या सर्व नागरी सेवांचे ते पदसिद्ध प्रमुख असतात. हे सरकारच्या व्यवसाय नियमांनुसार काम करतात, प्रोफेशनल असतात. विद्यमान आहेत. त्यांचं नाव आहे TV Somanathan, IAS आहेत. 30 ऑगस्ट 2024पासून ते कार्यरत आहेत. मंत्रिमंडळ सचिवालय, स्थिती आहे स्थायी कार्यकारी प्रमुख, संक्षेपमध्ये CSI म्हणतात त्यांना, चे अध्यक्ष सदस्य असतात. कशाचे? तर नागरी सेवा मंडळ, NCMC, SPG, अंतराळ आयोग आणि AEC यांना अहवाल देतो. भारताचे राष्ट्रपती आणि भारताचे पंतप्रधान यांना ते डायरेक्ट अहवाल रिपोर्टिंग करतात. तर निवासस्थान आहे त्यांचं 12 मदर तेरेसा क्रेसेंट, नवी दिल्ली 110011. जागा आहे कॅबिनेट सचिवालय, नवी दिल्ली. नियुक्त करणार असतात SCC, जी की समिती असते. तर कालावधी आहे त्यांचा 4 वर्षासाठी, 1 वर्षापर्यंत मुदतवाढ दिली जाऊ शकते. त्यांच्या कामावरती आहे ती. उद्घाटनधारक NI Pillai ICS. निर्मिती 6 फेब्रुवारी 1950, 75 वर्षापूर्वी. उत्तराधिकार 11वा भारतीय प्राधान्यक्रमानुसार. पगार 2,50,000 महिन्याला मासिक. कॅबिनेट सचिव हे भारतीय प्रशासकीय सेवेतील सर्वात वरिष्ठ पद आहे. भारतीय प्राधान्यक्रमानुसार 11व्या क्रमांकावर आहे. कॅबिनेट सचिव हे पंतप्रधानांच्या थेट प्रभारी आहेत. 2010पासून कॅबिनेट सचिवांचा कार्यकाळ जास्तीत जास्त 4 वर्षापर्यंत वाढवण्यात आला. त्यानंतर 2019मध्ये 1 वर्षापर्यंत वाढवण्यासाठी सुधारणा करण्यात आली. एकूण 5 वर्षापर्यंत त्यांचा कार्यकाळ राहू शकतो. मूळ मंत्रिमंडळाचा पूर्ववर्ती भाग व्हाईसरॉयची कार्यकारी परिषद पूर्वी एक सचिवालय असायची, ज्यांचे नेतृत्व व्हाईसरॉयचे खाजगी सचिव करत असत. सुरुवातीला या सचिवालयाची भूमिका केवळ कार्यकारी परिषदेशी संबंधित कागदपत्रांची काळजी घेणे होती, परंतु जेव्हा परिषदेच्या अंतर्गत वैयक्तिक विभागांचे काम वाढले, तेव्हा सचिवालयाचे काम देखील अधिक गुंतागुंतीचे झाले. खाजगी सचिवाला सचिवालयाचे सचिव म्हणून ओळखले जाऊ लागले आणि कालांतराने हे पद अधिक शक्तिशाली बनले, कारण सचिवालयाची मुख्य भूमिका विभागांच्या कामाचे समन्वय साधण्याची बनली. 1946मध्ये सचिवालय कॅबिनेट सचिवालय बनले आणि सचिव आणि कॅबिनेट सचिव बनले. कार्य आणि शक्ती. कॅबिनेट सचिवांची कार्ये खालीलप्रमाणे आहेत. कॅबिनेट सचिवालयाचे प्रमुख म्हणून काम बघतात. केंद्र सरकारचे मुख्य समन्वयक म्हणून काम करते. नागरी सेवा मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम करतात, जे इतर गोष्टींबरोबरच सचिव, अतिरिक्त सचिव आणि संयुक्त सचिव या पदांसाठी अधिकाऱ्यांच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या अधिकाऱ्यांशिवाय यादीची शिफारस करतात. प्रशासन सचिवांच्या समितीचे अध्यक्ष म्हणून काम करा. राज्याच्या मुख्य सचिवांच्या परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम करा. सचिव आणि मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समिती ACCमध्ये अतिरिक्त सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांची परराष्ट्र मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या अधिकाऱ्यांशिवाय नियुक्ती करण्याची शिफारस करते. नंतर वरिष्ठ निवड मंडळाचे सदस्य म्हणून काम करतात, जे केंद्र सरकारमधील संयुक्त सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांना कॅबिनेटच्या नियुक्ती समिती ACCकडे नियुक्त करण्याची शिफारस करते. पंतप्रधानांचे वरिष्ठ सल्लागार म्हणून काम करतात. मंत्रिमंडळाला मदत करा. मंत्रिमंडळाचा अजेंडा तयार करतो आणि त्याच्या बैठकांचे मिनिट्स लिहितो. मिनिट्स ऑफ मीटिंग असं ते लिहितात. नंतर अजेंडा बनवणं आणि मिनिट्स ऑफ मीटिंग लिहिणं. संकटाच्या काळात प्रशासनाला सातत्य आणि स्थिरतेचा घटक प्रदान करा. भूमिका असते त्यांची. कॅबिनेट सचिवालय हे भारताच्या कॅबिनेट सचिवाचे कार्यालय आहे. भारत सरकारच्या व्यवसाय वाटप नियम 1961मध्ये कॅबिनेट सचिवालयाला नियमांच्या पहिल्या अनुसूचीमध्ये स्थान मिळाले आहे. या सचिवालयाला देण्यात आलेले विषय म्हणजे प्रथम कॅबिनेट आणि कॅबिनेट समित्यांना सचिवीय सहाय्य आणि दुसरे म्हणजे व्यवसाय नियमांचे प्रशासन. कॅबिनेट सचिवालय हे भारत सरकारच्या व्यवहार नियम 1961 आणि व्यवसाय नियम 1961 या प्रशासनासाठी जबाबदार आहे. या नियमांचे पालन सुनिश्चित करून भारत सरकारच्या मंत्रालय किंवा विभागांमध्ये व्यवसायाचे सुरळीत व्यवहार सुलभ करते. सचिवालय आंतर मंत्रालयीन समन्वय सुनिश्चित करून, मंत्रालये किंवा विभागांमधील मतभेद दूर करून किंवा सचिवांच्या स्थायी किंवा तदर्थ समित्यांच्या माध्यमातून एकमत विकसित करून सरकारमध्ये निर्णय घेण्यास मदत करते. या यंत्रणेद्वारे नवीन धोरणात्मक उपक्रमांना देखील प्रोत्साहन दिले जाते. कॅबिनेट सचिवालय हे सुनिश्चित करते की भारताच्या राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि मंत्र्यांना त्यांच्या कामकाजाचा मासिक सारांश देऊन सर्व विभागांच्या प्रमुख कामकाजाची माहिती दिली जाते. देशातील प्रमुख संकट परिस्थितीचे व्यवस्थापन आणि अशा परिस्थितीत विविध मंत्रालयांच्या कामकाजाचे समन्वय साधणे हे देखील कॅबिनेट सचिवालयाच्या कामांपैकी एक आहे. कॅबिनेट सचिवालयात तीन शाखा असतात: नागरी, लष्करी आणि गुप्तचर. नागरी शाखा ही मुख्य शाखा मानली जाते आणि केंद्रीय मंत्रिमंडळाला मदत, सल्ला आणि सहाय्य प्रदान करते. लष्करी शाखा असण्याचा उद्देश गुप्तचर क्षेत्रात चांगले समन्वय साधणे आणि मंत्रिमंडळाच्या संरक्षण समिती आणि राष्ट्रीय संरक्षण परिषदेला सचिवीय सहाय्य प्रदान करणे आहे. लष्करी शाखेचे प्रतिनिधित्व भारतीय सशस्त्र दलातील मेजर जनरल किंवा त्यांच्या समकक्ष पदाचा अधिकारी करतो, जो कॅबिनेट सचिवालयात संयुक्त सचिव म्हणून नियुक्त केला जातो. गुप्तचर शाखा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संयुक्त गुप्तचर समितीशी संबंधित बाबी हाताळतो. संशोधन आणि विश्लेषण शाखा रॉ RAW चे प्रमुख देखील अधिकृतपणे प्रथम कॅबिनेट सचिवांना अहवाल देतात आणि त्यांना कॅबिनेट सचिवालयात सचिव आर म्हणून नियुक्त केले जाते. पहिल्या प्रशासकीय सुधारणा आयोगाने 1966 ते 1970 असे आढळून आले की कॅबिनेट सचिवांचा सरासरी कार्यकाळ 2 वर्षे किंवा 8 महिने होता. तो 2 वर्ष आणि 8 महिने होता. तो अपुरा मानला गेला. त्यांनी 3 ते 4 वर्षाचा कार्यकाळ ठेवण्याची शिफारस केली. कॅबिनेट सचिवांनी पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि महत्त्वाच्या बाबींसाठी कॅबिनेट समित्यांचे प्रमुख कर्मचारी अधिकारी म्हणून काम करावे अशी त्यांची इच्छा होती. अखिल भारतीय नागरी सेवा प्रमुख. नागरी सेवा प्रमुख म्हणून विद्यमान पदधारक हे नागरी सेवांमध्ये दररोज येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी कौशल्य आणि क्षमता आहेत आणि नागरी सेवक निष्पक्ष आणि सभ्य वातावरणात काम करतात याची खात्री करण्यासाठी जबाबदार असतात. कॅबिनेट सचिव हे भारतातील सर्वात शक्तिशाली नोकरशाह आणि भारताच्या पंतप्रधानांचा उजवा हात आहेत. वेतन, निवास आणि सुविधा. भारत सरकारचे कॅबिनेट सचिव राजनैतिक पासपोर्टसाठी पात्र आहेत. कॅबिनेट सचिवांचे अधिकृत निवासस्थान 12, मदर तेरेसा क्रेसेंट, नवी दिल्ली आहे, जे एक टाईप 8 बंगला आहे. या पदावरील वेतन आणि वेतन 18व्या वेतन श्रेणीत आहे, जे लष्कर प्रमुखांच्या समतुल्य आहे. परंतु प्राधान्यक्रमात कॅबिनेट सचिव हे सशस्त्र दलातील अधिकाऱ्यांसह इतर सर्व सरकारी अधिकाऱ्यांपेक्षा वर आहेत. तथापि, हे एक तथ्य आहे की प्राधान्यक्रम वॉरंट हे कार्यात्मक किंवा आंतरसेनेतील ज्येष्ठतेचे सूचक नाही आणि ते केवळ अधिकृत कार्यक्रमांमध्ये बसण्यासाठी संदर्भित केले जाते. सरकारच्या दैनंदिन कामकाजाशी त्यांचा काहीही संबंध नाही. कॅबिनेट सचिवांचा मासिक पगार सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन त्यांना 2,50,000 इतकं असतं, तर त्यांची पे मॅट्रिक्स पातळी ही वेतन पातळी 18 आहे. भारताच्या कॅबिनेट सचिवांची यादी. 1950मध्ये NR Pillai ICS यांची पहिले कॅबिनेट सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. 1950पासून आता ते TV Somanathan 30 August 2024 विद्यमान आहेत. 1 वर्ष 65 दिवस असे आहे आणि तमिळनाडू 1987 बॅचचे आहेत. यापूर्वी त्यांनी वित्त सचिव म्हणून काम पाहिले आहे. हे 33वे कॅबिनेट सेक्रेटरी आहेत. याच ठिकाणी आपण थांबूया.